हे मोठ संकट आलेलं आहे हा अतिवृष्टीमुळे घडलेल्या घटनेमुळे आमचा शेतकरी हा बाधित झालेला आहे ह्या महापुरामध्ये अनेक शेतकऱ्यांचं नुकसान होत असताना अनेक शेत वाहून गेलेली आहेत जमीन खडून गेलेली आहे लोकांची गुरं गोठा सर्व नुकसान झालेलं आहे आणि शेतकरी उद्ध्वस्त झालेले आहेत आणि म्हणून ह्या सर्व शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका राज्य शासनाच्या माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अजितदादा असतील जिल्ह्याचे पालकमंत्री असतील यांनी सर्व मंडळींनी मदत घोषणा करून सुरुवात सुरुवात केलेली आहे दुर्दैवाने पुन्हा एकदा मोठा पाऊस पडला आणि पुन्हा एकदा महापूर आला त्यामध्ये अनेक नुकसान होत असताना शासनाच्या वतीने योग्य ती मदत दिली जात आहेच तर त्याच्या पलीकडे एक सामाजिक बांधिलकी वंदने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची शिकवण दिली आनंद देगे साहेबांनी जी शिकवण दिली त्या पद्धतीनं आम्ही ऐंशी टक्के समाज कर राजकारण करतो त्यातून आम्ही ही सामाजिक बांधिलकी जगतोय आणि आमचे शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ साहेबांनी मला स्वतः कोकणातून या ठिकाणी पाठवलेलं आहे एक मदतीचा हात द्यायचा आम्ही प्रयत्न करतोय आम्हाला जाणीव आहे की मदत पुरेशी नाही आहे ही मदत नक्कीच अपुरी राहणार आहे पण तरी एक त्यांना खारीचा हात मदत ही भूमिका आम्ही घेतलेली आहे आम्ही कालपासून या संपूर्ण जिल्ह्या दौऱ्यामध्ये आहोत कालसुद्धा माननीय जिल्हाधिकारी घुगे मॅडमची आम्ही भेट घेतली शेतकऱ्यांच्या नुकसानीबद्दल विमा कंपनीबद्दल अनेक समस्या त्यांच्यासमोर मांडल्या आज आम्ही या ठिकाणी आलो आल्यानंतर इथली पुलाची अवस्था तिथे असलेली परिस्थिती ही सर्व कथन केलेली आहे मला नक्की विश्वास आहे की असणारे पंचनामे असणाऱ्या त्या गोष्टी ताबडतोब मिळणार नाही आहेत पण त्यासंबंधीचा योग्य तो पंचनामा अहवाल त्यातून तातडीने पुढील काही काळामध्ये त्याची तरतूद होईल अशी त्यांनी आमची भूमिका आहे आज या ठिकाणी आम्ही एकनाथ शिंदेसाहेब नेतृत्वाखाली त्या असल्या कुटुंबांना मदत करण्याची भूमिका आम्ही या ठिकाणी घेतली आता अडचणी असू शकतात काही त्रुटी असू शकतात आम्ही नाकारत नाही आहे तर या सगळ्या त्रुटी अडचणी नजरेमध्ये आपण आणून दिल्यात आपल्या माध्यमातून लोकांनी आणून दिल्या तर आमचे सर्व हे लोकप्रतिनिधी पदाधिकारी जे जे कुठल्याही पक्षाचे असू दे संस्थेचे दे ही सर्व मंडळी यासंबंधीचा योग्य ती माहिती जसंसं जिल्हाधिकारींकडे दिलं जाईल आता येता येता आम्ही जळकोटला होतो ती ठिकाणी आम्ही उपजिल्हाधिकारी तहसीलदार जो जो भेटतो त्यांच्याशी आमचा संवाद साधला जसं माहिती येईल तसं तरी आता इथं मला वाटतं विषय मांडला आहे नरेगाचा आता संबंधीय मंत्री भरत बोपाले साहेब आहेत त्यांच्याशी आम्ही संवाद साधतो जे जे मां मंत्री आहेत त्यांच्या माध्यमातून आम्हाला ही भूमिका आम्ही घेतलेली आहे आणि पालकमंत्री आज जे इथं शिवेंद्रराजे भोसले लातूरला आहे धारा शिवलाम प्रताप सरनगर ह्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही मदत झाले या बाबतीमध्ये शेतमजूर राहायला कुठे आहे शब्द दोनशे किलोमीटर नाहीये शेतमजूर राहणार माहिती मिळाली तर त्यालाही मदत दिली जाते मदत दिली जाणार विश्वास ठेवण्याचा या आधी अनेकदा झालेला आहे कर्जमुक्तीबद्दल जो काय निर्णय पुढचा तुम्हाला अभिप्रेत आहे तो त्या त्या टप्प्यामध्ये होईल आज माझं एक कार्यकर्ता म्हणून मी इथं आलेला आहे तुमच्या भावना आमच्या नेत्यांपर्यंत पोहोचवणं आणि सरकारमधून काम करून घेणं हे माझं जे जे त्या त्याच्या तरतुदीत आहे